नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? आज मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तुम्ही ह्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये एक व्हिडिओ पाहिलंच असेल की आमची गाडी जी आहे Renault Triber, ते आम्ही सर्व्हिसिंगला दिलं होतं आणि सर्व्हिसिंग दिल्यानंतर जे काही इश्यू झालं होतं त्याच्या बाबतीत, तर ते इश्यू मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. पण इश्यू हे येतं मान्य आहे, पण त्याचं रिझोल्युशन पण खूप इम्पॉर्टंट आहे, राईट? कंप्लेंट करावं नाही करावं हा प्रश्न होताच आमच्याकडे. Servicing झाल्यानंतर जे काही आम्हाला त्रास झाला ना, तो खूप भयंकर होता, म्हणून आम्ही डायरेक्टली कंप्लेंट रेज केली. सर्व्हिस सेंटरला ईमेलही पाठवला, त्याचबरोबर रेनॉल्टलाही एक ईमेल ड्रॉप केला होता. Because खूप काही असे गोष्टी होते ते असहाय्य होते आणि आपली गाडी नवीन आहे, जास्त वापर पण नाही आहे. आणि मोस्टली कसं असतं, आपण ज्या ज्या वेळेस आपण सर्व्हिसिंगला देतो, बरोबर, Servicing करून झाल्यानंतर गाडी कशी पाहिजे, रनिंगमध्ये असली पाहिजे. अनफॉर्च्युनेटली गाडी दुसऱ्या दिवशी बंद. हे खूप भयानक होतं आणि भयानक म्हणण्यापेक्षा खूप वाईट वाटलं होतं. त्यामुळं आम्ही कंप्लेंट केली. त्याच्यानंतर काय झालं, काय डिस्कशन झालं, हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. कशा प्रकारे त्यांनी इन्व्हेस्टिगेट केलं, काय रिपेअर केलेलं, काय काय चेंजेस केलेले आहेत, हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटतं. आणि मंडळी, एक गोष्ट खूप इम्पॉर्टंट आहे, जर तुम्हाला काही गोष्टी चुकीचे वाटले तर नक्कीच तुम्ही बोला, सांगा, कंप्लेंट करा, कारण की का त्याच्यामुळंच आपल्याला मार्ग भेटतात. रोड साईड असिस्टन्स आपण हे कधी घेतो, ज्यावेळेस आपण कुठेतरी लांब प्रवास करतो आणि अचानकच गाडीमध्ये बंद पडली तर रोड साईड असिस्टंट हे येतं पहिला. परंतु गाडी कशामुळे बंद पडली, कधी बंद पडली, Servicing झाल्यानंतर, म्हणजे ह्याची रिस्पॉन्सिबिलिटी सर्व्हिस सेंटरचीच असते बाय डिफॉल्ट. सर्व्हिसिंगला आम्ही दिलं, रनिंगमध्ये होती गाडी, ॲडवायझर जो होता त्याचं ते काम होतं की आपण चेकलिस्ट क्रिएट करायची की आपल्याकडे गाडी आली आहे तर त्याचे काय काय काम करायचे आहेत किंवा खरंच ते जेन्युअनली काम करायचे आहेत का, लागणार का, की ते आपण नंतर करू शकतो, ह्या गोष्टी त्यांनी चेक केलं पाहिजे होतं. आणि चेक केल्यानंतर कस्टमरला रिपोर्ट करायला पाहिजे होतं, जे नाही झालं आणि ती पुरेपूर चूक त्यांची होती आणि त्यांच्यामुळंच तर हे सगळं काही इश्यू क्रिएट झाला. तर चला मंडळी, आपण बघूया आपली गाडी कशी रिपेअर केली गेली, काय काय चेकिंग केलं गेलं आणि त्याचं रिझोल्युशन कसं काढलं गेलं, हे चला आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर तुम्ही इथं पाहू शकता, ज्यावेळेस आमची पहिली अपॉइंटमेंट होती त्यावेळेस आम्ही गाडी घेऊन गेलो. इथं बघू शकता, आम्ही ऑलरेडी स्वतःच्या पैशाने आम्ही आपली बॅटरी चेंज केली होती, परंतु काही काही गोष्टी होते ते चेक करायचे होते. त्याच्यामध्ये त्यांनी फर्स्ट लाईटीचा जो फोकस आहे ते चेक केला, त्याची लेंथ कशी आहे, त्याचं ब्राईटनेस कसं आहे तो त्यांनी चेक केला. त्याचबरोबर DLR जी लाईट आहे तीसुद्धा खराब होती, ते त्यांनी चेक केलं. आणि जो ब्राईटनेस होता हेडलाईटचा, तिथं एक वायर लूज होती, ती त्यांनी फिट केलेली. नंतर मग हे लाईट LED light म्हणू शकतो किंवा DLR light म्हणू शकतो, ते त्यांनी चेक केलं. नवीन एक बघितलं त्यांनी, वायरिंगमध्ये कुठं फॉल्ट आहे का, त्या लाईटीमध्ये फॉल्ट आहे, हे त्यांनी चेक केलं. आणि फायनली कळालं की लाईट पूर्ण डॅमेज आहे. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्यांनी चेक करतायत ते, कारण की हे चेकिंग केलं गेलंच नव्हतं आधी बॉडी शॉप मॅनेजरकडून. त्यांनी ॲक्च्युली हे चेक केलं पाहिजे होतं आणि मगच गाडी हँड ओव्हर केली पाहिजे होती. कस्टमर काय विचार करतो की आपली गाडी रनिंगमध्ये आहे का, वर्किंगमध्ये आहे का, हा चेक करणार त्यांनी, परंतु ते केलं गेलं नव्हतं. आणि इथं बघू शकता की त्याची पिन पण डॅमेज होती, ते त्यांनी रिप्लेस केलेली. मग जसं आपण कंप्लेन केलं होतं प्रत्येक गोष्टीचा, तसं तसं त्यांनी काम आपलं सुरू केलं, स्टार्टिंग गाडी वॉश करण्यापासून. आणि गाडी वॉश खूप छान केली त्यांनी. परंतु तिथे एक ड्रॉबॅक आम्हाला कळालं की ज्यावेळेस त्यांनी जो बोनेट बंद करतात ते खूप आदळ बंद करतात त्यांनी, ते मला नाही आवडलं. आम्ही आता सर्व्हिस सेंटरला आलेलो आहे आणि ही आता आपली कार आहे जिथं आम्ही आता बदलणार आहोत DLR light, जे इम्पॉर्टंट आहे DLR light त्यांच्याकडनं खराब झालेलं. आणि त्याचबरोबर आपल्याला आता इथले जे वेंट आहेत ते त्यांच्या हातनंच खराब झालेले आहे. ते 3 वेंट आपल्याला चेंज करायचं, मधलं तर व्यवस्थित आहे, तर त्यांना आपण सांगितलं हां 3 बदलणार. तर या ठिकाणी आता ह्यांनी पार्ट आणले, रेनॉल्ड्सचेच ओरिजिनल जेन्युइन पार्ट आहेत आपल्याकडे आता इथे घेतलेले, जे AC vent आहेत, जे तिन्ही आपल्याला बदलायचे आहेत तिन्हीसुद्धा. तर तिन्ही पण वेंट बदललं मग आपल्या गाडीचं काम होऊन जातं. वरच्यावर असं आत बसवलं तरी चालतं आहे का नाही? तिन्ही घेतलेले आहेत आपण. हे दुसरं पण बघ कसं चांगलं आहे का. आणि आपल्याला इथं सिल्वर आहे, हे लक्षात ठेवा बघ, ही जी पट्टी आहे ना, हे आपले हे वरच्यावर निघते, हे ह्याच्या आतलं असतं, ह्याला नाही आहे, नाहीतर ते पूर्ण शो जाईल. ते ते मधले आहेत हे इकडचं एकच आहे ना, हे हे आहे बहुतेक. हे
आणि लाईट नाही आणला का? लाईट कोण आणायची?
DLR light आणले नाही का? व्यवस्थित चालतं ना?
परत जाऊन त्याला अर्धा तास आणायला.
तर आता इंजिनिअरिंगसारखंच आहे, तुम्ही बघू शकता सगळं व्यवस्थित त्यांनी बसवलं, लावलं, जुना काढून. तुमचं असं काय इंजिनिअरिंग झालं आहे हे पूर्ण ह्याचं? इथे मला ह्यांचं काम खूप आवडलं, खूप पोलाईट, पीसफुल, सायलेंट माइंडने त्याने हे सगळं काम केलेलं, खरंच खूप छान आवडलं मला. नाजूक काम आहे. हे एक पार्ट आपलं झालेलं पूर्ण व्यवस्थित. तर आपलं सेकंड वेंट आता त्यांनी चेंज करतं, त्यासाठी क्लब बॉक्स काढलं, त्याचबरोबर खालचे कुठून कोणती वस्तू निघते हे त्यांनाच माहिती, प्रॉपरली काढतायत व्यवस्थित.
अच्छा, आता ती ग्रे पट्टी जशी सिंगल निघाली तसं त्यांना आता ही पूर्ण लॉंग पट्टी काढावं लागणार आहे. तर हे बघू शकता, त्यांनी प्रॉपर व्यवस्थित काढत आहेत.
ते वाला पण एकदा चेक करा बरं.
करतो करतो बोलले त्यांनी.
हम्म.
त्यांनी जे हे ग्रे पट्टी काढतायत ना, तर तुम्ही बघू शकता त्यावेळेस त्यांनी त्या राईट हँड साईडला एक त्यांनी स्क्रूड्रायव्हर उचलला होता. ती पट्टी ती काढताना थोडंसं स्क्रॅच झालेलं आहे.
ही पट्टी काढल्याशिवाय दुसरं वेंट बदलताच येत नाही, त्याच्यामुळे ही पट्टी काढावंच लागते.
आपलं थर्ड वेंट व्यवस्थित आहे, त्याच्यामध्ये ते चेंज नाही करणार त्यांनी.
व्हॉट्सअप.
तर या ठिकाणी आता सेकंड वेंट त्यांनी चेंज केलं, फर्स्ट सेकंड थर्ड मधलं आपलं व्यवस्थित. आता हे सर आता आपलं इथं DLR light change करत आहेत आणि ही पूर्ण आपली ही गाडी व्यवस्थित त्यांनी करून देतात आपल्याला. खूप नाजूक काम आहे. जे तुटलं त्यांनी व्यवस्थित बसवतात. इथे त्यांनी व्यवस्थित ते बसवून दिलं. तिने आपल्याला चेंज करून भेटलेलं, म्हणजे इन फ्युचर आपल्याला लागलं तर ते बसवता येईल. तर उत्तमरित्याने त्यांनी आपलं काम केलेलं आहे. म्हणजे मला काय वाटलं की पूर्ण त्यांनी काढणार
एवढ्यासाठी तुम्ही किती वेळ खाल्ला आपला, येऊन बसून गेला असता.
बघ की.
ते नीट बसवलं नाही बघा इथलं.
इकडचं व्यवस्थित त्यांनी बसवलं आहे, तिथलं थोडंसं डाऊटफुल आहे, तिथलं जरा नीट बसवावं लागेल त्यांना. चालतं, thank you so much. त्यामध्ये तर गॅप दिसला त्याच्यामुळे.
हा, नाही नाही, ते राहतं.
फायनली आता आपली गाडी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे आणि ते आता आपल्याला शेवट आहे तो इंजिन गार्ड आपल्याला बसवायचा आहे. ते इंजिन गार्ड बसवून झालं की पूर्ण लावले पुसून लावले बरोबर. नाही दोन्हीचा फरक बघू ना, नाही तर इकडं वेगळं इकडं वेगळं नको व्हायला. हां
अंतर बघा, अंतर.
नाही परफेक्ट इथून
हम्म? हम्म?
बरोबर बसवलं. हॅलो फ्रेंड्स, तर आता जसं आपण कंप्लेंट टाकलं होतं त्या पद्धतीने आपलं ऑलमोस्ट 90% काम झालेलं आहे. ठीक आहे, आणि मस्त काम केलेलं. असं नाही की बाबा उगीच आम्ही आलो आहे कंप्लेंट टाकलं म्हणून कसं तरी केलं, जसं आमचं डाऊट होतं तर तसं काही नाही केलं, व्यवस्थित सांभाळून काम केलेलं. कारण की जे पुढचं डॅशबोर्ड जो होता आमचं डाऊट होतं की कंपनी फिटेड आपण पूर्ण ओपन करणार, पण तसं नाही केलं त्याने. व्यवस्थित नॉर्मली वर जेवढं आपल्याला चेंज करता येईल, दुरुस्त करता येईल, रिपेअर करता येईल, त्याने ते व्यवस्थित केलेलं आहे. त्याच्यामध्ये सुद्धा हलगर्जीपणा नाही. आणि हेच तर पाहिजे आपल्याला. आपण काय कुणाचं आपल्याला पण फ्री घ्यायचं नाही आहे, बरोबर. आपण जे कंप्लेंट टाकली, आपलं जे एक्सपेक्टेशन होतं ते त्याने प्रॉपरली फुलफिल करायचा प्रयत्न करतायत.
आता फुलफिल केलं आहे का नाही ते तुम्हाला मी नक्कीच शेवटी सांगेन, पण आत्तापर्यंत जे केलं आहे ते ऑलमोस्ट 90% क्लिअर केलं आहे, जे आपलं डाऊट होतं, कंप्लेन होतं तसं. तर आता बघूया आपण आता त्यांनी फायनली काय चेक करतायत ते. इथलं बघू शकता प्रॉपर व्यवस्थित फिट केलेलं आहे, तिकडचंही फिट केलेलं आहे. आमचं डाऊट होतं की ते ते काय म्हणतात ना, स्क्रीन, परत हे स्टेअरिंग, हे सगळंच काहीतरी उकलणार वगैरे असं वाटलं, पण व्यवस्थित केलेलं आहे. जे रिक्वायर्ड होतं ते त्यांनी प्रॉपरली केलेलं आहे 100%. आणि तिथलंसुद्धा व्यवस्थित DLR complete केलेलं आहे. तर आता त्यांनी आम्हाला गाडी रिव्हर्स घेऊन तर जो काय क्रॅम्पमध्ये लावायला सांगितलं, तर आपण तिथं हळूच लावूया. तर आता आपल्याला रिव्हर्स घेता येत नाही, इतकं काय प्रॅक्टिस नाही त्यांच्यासारखं. तर आपण नॉर्मली असंच लावतो दादा, थोडं मागे घेऊ. आता इथे जी गाडी आपण लावलेली आहे त्या ठिकाणी इंजिन गार्ड बसवलं जाणार आहे. हे बघू शकता, हे इंजिन गार्ड आपल्यासाठी त्यांनी आणलेलं आहे. आणि डाव्या बाजूला तुम्ही बघू शकता गाडी आता उचलली जाणार आहे वरच्या साईडला, जेणेकरून इंजिन गार्ड बसवता येईल. तर ते बघू शकता ॲक्सेसरीज मॅनेजर जे आहेत ते आपली गाडी पुलअप करतायत. तर बघू शकता पहिल्यांदाच आपण बॉटम लाईन, आपल्या गाडीचा जो बॉटम लाईन आहे आपण पाहतोय, जे आहे पेट्रोल टँक इथे. त्याचबरोबर इथं इंजिन आहे, ज्या ठिकाणी आता इंजिन गार्ड बसवलं जाईल. सर्व्हिस मॅनेजर तिथे सोबत आहेत, त्याचबरोबर ॲक्सेसरी सुपरवायझर, हे सगळे मिळून आता आपलं इंजिन गार्ड बसवत आहेत. तर बघू शकता गाडीचं खालचं जो पॅनल आहे कसं दिसतं ते. आणि या ठिकाणी बघू शकता कुठल्या आधारे गाडी वर उचलली गेली आहे. आणि तसं बघायला गेलं ना, इंजिन गार्ड बसवताना खूप चॅलेंजेस आले, लवकर बसत नव्हतं, because पुढच्या साईडला जो बार असतो ते थोडंसं डेंट झालं असं दिसतं. त्याच्यामुळं जे इंजिन गार्डचा जो पॅनल आहे तो व्यवस्थित लवकर, व्यवस्थित म्हणण्यापेक्षा लवकर बसत नव्हतं, कारण की त्याचे जे होल आहेत ते पुढे मागे दिसत होते. पण खूप एफर्ट्स लागले हे बसवायला. सर्व्हिस मॅनेजर असूनसुद्धा त्यांनीसुद्धा इन्स्टॉलेशनमध्ये हेल्प केलं. तर इंजिन गार्ड बसवण्यासाठी दोघं तिघं आले. जी साईज आहे ती ॲडजस्ट होत नव्हती, त्याच्यामुळं त्यांनी 2-3 असे पॅनल्स आणले, बसताय का नाही, बसताय का नाही.
चेक केलं, परंतु सगळ्यांच्या साईज तर एकच होते, थोडंसं नॉर्मल पुढं मागं होतं, परंतु इथे जे तुम्ही गॅप बघू शकता ना, त्याच्यामुळे इंजिन गार्ड लवकर बसत नव्हतं. परत एकदा त्याने दुसरं पॅनल आणलं इंजिन गार्ड, ते बसतंय की नाही बघायला. तर असे 2 ते 3 त्यांनी इंजिन गार्ड किंवा ते पॅनल्स आणले बसवण्यासाठी, चेक करण्यासाठी. दोघं तिघं आले एवढं बसवायला. त्याचबरोबर सर्व्हिस मॅनेजर स्वतः तिथं होते आणि खूप चॅलेंजिंग होतं. त्यांचं मत आहे की तुमचं इंजिन व्यवस्थित राहावं आणि त्यांनी आम्हाला सजेशन केलं की तुम्ही इंजिन गार्ड बसवा. खरंच त्यांचे खूप खूप आभार आणि हे खूप इम्पॉर्टंट होतं. आणि आम्ही फायनली डिसिजन घेतलं की इंजिन गार्ड बसवूया. त्याच्या अगोदर आमच्या डोक्यात आलं की आपण सीट कवर बसवलं तर काय हरकत नाही, परंतु ओव्हर बजेट होतं, त्याच्यामुळं finally engine guard is best. तर बघू शकता सगळे एफर्ट्स घेत आहेत आपल्या आपल्या परीनं, जेणेकरून ते इंजिन गार्ड व्यवस्थित बसावं, काही पुढे मागे प्रॉब्लेम होऊ नये असं सारखं क्रॉस चेक करत होते, व्यवस्थित बसलं का नाही ते. आणि सारखं थोडंफार इकडचं नट तिकडचं नट ॲडजस्ट करून करून फायनली त्यांनी आपलं इंजिन गार्ड बसवलेलं आहे आपल्या गाडीला. आणि आपलं आता इंजिन सेफ राहील, खालून काही आदळआदळी होणार नाही, हाच उद्देश आहे या इंजिन गार्डचा. आणि खूप चांगला आहे इंजिन गार्ड बसवणं, खूप खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तुम्ही जर बसवलं नसेल तर नक्कीच बसवून घ्या. आणि अशा रीतीने आपण इंजिन गार्डसुद्धा बसवून घेतलेलं आहे, जे लास्ट स्टेप होतं. आणि फायनली आपल्या पूर्ण गाडीचं काम सक्सेसफुली झालेलं आहे. जे आपण कंप्लेंट दिलं होतं, तक्रार केली होती आणि त्यांनी जी कमिटमेंट दिली त्यानुसार सगळं काही परफेक्ट झालेलं आहे. आणि एक वेळ अशी होते की आम्ही पुन्हा एकदा सर्व्हिस सेंटरला जाणार नाही असा आमचा विचार होता, परंतु यांनी जे सपोर्ट, सर्व्हिस, हेल्प, सजेशन इतकं काही दिलं, त्याच्यामुळे आमचा खूप काही फायदा झाला. तर आता आपली गाडी खाली घेतलेली आहे आणि स्वतः सर्व्हिस मॅनेजर असूनसुद्धा त्यांनी गाडी ड्राईव्ह करून साईडला घेत आहेत, हे खूप कमेंडेबल आहे. आणि यासाठी आम्ही त्यांना खूप खूप ॲप्रिशिएट करतो, because त्यांनी डोळ्यात तेल टाकून आपल्या गाडीचं काम करून घेतलेलं आहे, सगळ्यांना सजेस्ट केलेलं आहे काय काय कामं करायचे, ते खूप इम्पॉर्टंट होतं. त्यांचा रोल ह्या लास्ट स्टेपमध्ये खूप म्हणजे महत्त्वपूर्ण ठरलेलं आहे. तर खूप खूप आभार त्यांचेसुद्धा. आणि शेवटी आम्ही त्यांना एक प्रश्न विचारला की आमचे काय काय पार्ट्स चेंज केले गेले जेव्हा आम्ही सर्व्हिसिंगला गाडी दिली होती त्यावेळेस, तर त्यांनी ते सगळं काही दाखवलं. फिल्टर, एअर फिल्टर म्हणू शकतो किंवा ACचं फिल्टर म्हणू शकतो, दाखवलं आम्हाला की आपल्या गाडीमध्ये काय काय चेंजेस केले गेले. तर फायनली अशा प्रकारे आपलं काम पूर्ण झालेलं आहे मंडळी. आणि आता काही आपली तक्रार नाही आहे. आणि जी आपण तक्रार केले आणि जी त्यांनी कमिटमेंट केली त्यानुसार सगळं काही काम मनासारखं झालेलं आहे. तर Renault Gurukrupa service centre Solapur यांचे खूप खूप आभार आणि असंच तुम्ही काम करत राहा.